हरकत नाही. अ, पु ल देशपांडे म्हणतात की जसं रोगाला औषध तसं आयुष्याला मित्राची गरज असते, पण औषधाला एक्सपायरी असते आणि मित्राला एक्सपायरी नसते. हे खरोखर सत्य वाटलं यावेळेस. असं म्हणतात, राहत इंदोरीचा एक शेर आहे की फुलो का बाजार करो, फुलो का बाजार करो, खुशबू का व्यापार करो, दोस्ती अगर खता है तो सौ बार नहीं हजार बार करो. नव्यात रंगताना रंगाचे वय झाले, जुनेच ओळखीचे चेहरे समोर आले. तोच भास अन आभासही तोच, तोच भास अन आभासही तोच, बालपणीच्या आठवणींचा पाशही तोच. मित्र मित्रासाठी अजूनही खास तोच, मित्र मित्रासाठी अजूनही खास तोच, शाळेभोवती मनाचा अजूनही नाच तोच. डोक्यावरच्या केसांचे, विनोद कुठे?
मी मी बी.
डोक्यावरच्या केसांचे भार कमी झाले, जुनेच ओळखीचे चेहरे समोर आले. कसा होतो काल अन आज कसा आहे, नेहमीप्रमाणे हँडसमच आहे मी. कसा होतो काल अन आज कसा आहे, सुरकुतले चेहरे जरी बाज तोच आहे. कसा होतो काल अन आज कसा आहे, सुरकुतले चेहरे जरी बाज तोच आहे. कालही अन आजही साज तोच आहे. मिशीतून येणारा हसण्याचा आवाज तोच आहे. ज्यांच्या मिशा आहेत त्यांच्यातला आवाज सारखाच आहे, तो काही बदलला नाही. आता काही वेळा असं वाटतं की तेच चांगलं होतं बालपण, आणि मग असं वाटतं की तसाच बरा होतो वाटून मला गेले, तसाच बरा होतो वाटून मला गेले, जुनेच ओळखीचे चेहरे समोर आले. लेकरूवाडी झाली तर पोरं सगळी आता, लेकरूवाडी झाली तर पोरं सगळी आता, आयुष्याच्या खाऊन खाऊन लाथा. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतात, परंतु त्यातूनही चांगलं काढायचं असतं आणि ते हे जे ते हे चांगलं काढतोय आपण त्याच्यात.
म्हणजे या सगळ्या आठवणींचा गुंता जो आहे तो कधीच न सुटणार आहे. वेळ प्रसंगी तो येत असतो. मन पुन्हा खो खो लंगडी खेळून गेले, मन पुन्हा खो खो लंगडी खेळून गेले, जुनेच ओळखीचे चेहरे समोर आले, जुनेच ओळखीचे चेहरे समोर आले. धन्यवाद.
दिल चाहता है, दिल चाहता है कभी न बीते चमकीले दिन। दिल चाहता है हम ना रहे कभी यारों के बिन। दिन दिन भर हो प्यारी बातें, झूमे शामें गाए रातें, मस्ती में रहे डूबा डूबा हमेशा समा। हमको राहों में यूं ही मिलती रहे खुशियां। दिल चाहता है कभी ना बीते चमकीले दिन। ओ, दिल चाहता है हम ना रहे कभी यारों के बिन। जगमगाते हैं झिलमिलाते हैं अपने रास्ते, ये खुशी रहे रोशनी रहे अपने वास्ते। जगमगाते हैं झिलमिलाते हैं अपने रास्ते, ये खुशी रहे रोशनी रहे अपने वास्ते।
जहां रुके हम, जहां भी जाएं, जो हम चाहें वो हम पाए.